देवेंद्र फडणवीस हे पंतप्रधान पदासाठी शोभणारी व्यक्ती आहेत असं एक विधान नुकतंच केलं गेलेलं आहे आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे. हे वक्तव्य नेमकं कुणी केलं, ते का केलेलं आहे, सध्या अशी वक्तव्य देवेंद्र फडणवीसांना घेऊन का केली जात आहेत, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तर मंडळी, शरद पवार राष्ट्रवादी गटाचे एक महत्त्वाचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर हे आज एका कार्यक्रमाला गेलेले होते आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर अक्षरशः स्तुतीसुमनं उधळलेली आहेत. रामराजे काय म्हणाले, तर रामराजे असं म्हणाले की पंतप्रधान पदासाठी, म्हणजे त्याच्या आधी ते काय म्हणाले तेही मी आधी सांगतो. ते असं म्हणालेत की देशाच्या पंतप्रधानपदी आम्ही शरद पवार हे पंतप्रधान व्हावेत याची स्वप्न आम्ही बघितली, पण हे स्वप्न आमचं पूर्णत्वास जाऊ शकलं नाही. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये पंतप्रधान पदासाठी शोभणारं व्यक्तिमत्व म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीसांकडे पंतप्रधान होण्याची क्षमता, अशा शब्दांमध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांनी देवेंद्र फडणवीसांवर स्तुती सुमनं उधळलेली आहेत आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा राजकारणामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे आणि ते सुद्धा रामराजेंनी हे वक्तव्य केल्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत की असं वक्तव्य रामराजेंनी का केलं, बरं केलं ते केलं, ते आत्ताच का केलं, यामागे काही कारणं आहेत का? कारण सध्या देवेंद्र फडणवीसांना घेऊन या आधीसुद्धा अशा पद्धतीचं वक्तव्य झालेलं होतं. यापूर्वी देवेंद्र फडणवीस हे केंद्रामध्ये जाणार, ते भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार अशा देखील एक चर्चा सुरू झालेल्या होत्या. पण त्या चर्चांना खुद्द देवेंद्र फडणवीसांनीच पूर्णविराम दिला. देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की राज्याच्या राजकारणामध्ये दोन हजार एकोणतीसपर्यंत मी मुख्यमंत्री पदावरच राहणार आहे, मी कुठेही जाणार नाही, त्यामुळे कुणीही अशी स्वप्न पाहू नयेत की मी दिल्लीच्या राजकारणात चाललेलो आहे, असं बोलून देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या चर्चांना फुलस्टॉप दिलेला होता. पण आता नुकतंच तुम्हाला आठवत असेल तर काँग्रेसचे अत्यंत ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री राहिलेले पृथ्वीराज चव्हाण, ज्यांना पृथ्वीराज बाबा असं सुद्धा म्हणतात, आणि पृथ्वीराज चव्हाण हे खरं तर अशा पद्धतीने म्हणजे कधीही कोणतीही काहीही वक्तव्य केली आहेत असं त्यांचं वक्तव्य म्हणजे असं त्यांचं यांचं व्यक्तिमत्व नाही आहे. आणि त्यांनीच गेल्या काही दिवसांपूर्वी एक अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य केलेलं होतं, जे वक्तव्यानी खळबळ उडालेली होती. पृथ्वीराज चव्हाण असं म्हणालेले होते की एकोणीस डिसेंबरला देशाच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप येणार आहे आणि एक उलथापालथ होणार आहे. ही उलथापालथ का होणार आहे, तर एप्स्टेन फाईल्स या ओपन केल्या जाणार आहेत, या फाईल्स उघडल्या जाणार आहेत एकोणीस डिसेंबरला आणि त्यामुळे एकतर जगभरामध्ये खळबळ उडणार आहे आणि त्याचे परिणाम किंवा त्या फाईल्स उघडण्याचे परिणाम हे देशाच्या राजकारणावर सुद्धा होणार आहेत. मोठा भूकंप यामधनं येऊ शकतो. आता हे एप्स्टेन फाईल्स काय आहे किंवा एप्स्टेन कोण आहे, तर तो एक अमेरिकन नागरिक आहे जो इस्रायलमध्ये गुप्तचर संस्थेमध्ये तो काम करत होता.
त्यांनी काही जे जगातले जे काही महत्त्वाचे लोक आहेत, नेते आहेत, यांच्या घरामध्ये त्यांनी काही ज्याला आपण म्हणतो स्पाय कॅमेरे लावलेले होते की ज्या योगे काही चित्रण त्याच्याकडे आहे, काही फोटोग्राफ त्याच्याकडे आहेत आणि ते तो उघड करणार होता. त्याचा त्याला नंतर मग अमेरिकन सरकारने अटक केली, त्याला जेलवारी झाली, त्याच्यामध्येच त्याचा मृत्यूही झाला. म्हणजे आता एप्स्टेन नावाचा जो व्यक्ती आहे तो हयात नाहीये, पण त्यांनी जे काही हे सगळं शूट केलेलं आहे, काही फोटोग्राफ्स जे आहेत किंवा काही ईमेल्स आहेत ज्याची एक फाईल आहे, ती फाईल मात्र आहे. आणि आत्तापर्यंत अमेरिकन सरकार असेल किंवा अमेरिकन राष्ट्राध्यक्ष असतील त्यांनी ही फाईल ओपन करण्यासाठी विरोध दर्शवलेला होता. पण जनमताचा रेटा अमेरिकेमध्ये इतका आहे की या फाईल्स ओपन कराव्यात यासाठी जनस सगळ्या जनसमुदायाचा दबाव वाढला आणि आता त्या फाईल्स ओपन होणार आहेत. आणि असं बोललं जातंय की मग जगभरातली जी काही महत्त्वाचे लोक आहेत की ज्यांची चित्रणं यामध्ये आहेत, की जे यामुळे अडचणीत येऊ शकणार आहेत, ज्यांची कदाचित पदंसुद्धा जातील, त्याच्यामध्ये ट्रम्प यांचं देखील नाव येतंय असं कळतं. परंतु आता या बाबतीमध्ये या गोष्टीला घेऊन पृथ्वीराज चव्हाणांनी वक्तव्य केलं होतं की एकोणीस डिसेंबरला या फाईल्स ओपन झाल्यानंतर पंतप्रधान पदावरून मोदींना पायउतार व्हावं लागेल आणि त्यानंतर एक मराठी माणूस देशाचा पंतप्रधान होईल. तेव्हा त्यांना असंही विचारण्यात आलं की मग तो महाविकास आघाडीचा असेल का किंवा इंडिया आघाडीचा असेल का? तेव्हा पृथ्वीराज चव्हाण असं म्हणाले की महाविकास आघाडीचाही नाही किंवा इंडिया आघाडीचाही नाही, कारण आमच्याकडे तेवढं संख्याबळ नाही आहे. पण हा मराठी माणूस जो आहे तो नागपुरातनं आलेला असणार आहे, म्हणजे त्यांचा सगळ्या सगळा जो रोख होता तो देवेंद्र फडणवीसांवर होता. म्हणजे लक्षात घ्या की देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये पृथ्वीराज चव्हाणांनी सुद्धा गेल्या काही दिवसांमध्ये अशा पद्धतीचं एक वक्तव्य केलेलं होतं. त्याच्यानंतर मग पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांनी पृथ्वीराज चव्हाणांच्या वक्तव्यानंतर जी एक प्रतिक्रिया दिलेली आहे त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की बाप जिवंत असताना त्याचा उत्तराधिकारी शोधण्याचं संस्कृती ही आपली नाहीये, ही संस्कृती मोगलांची आहे. बाप जिवंत असेपर्यंत आपण कधीच उत्तराधिकारी शोधत नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य म्हणून देवेंद्र फडणवीसांनी याही गोष्टीला फुलस्टॉप देण्याचा प्रयत्न केलेला होता. पण मग आता प्रश्न असा पडतो की पृथ्वीराज चव्हाणांनी सुद्धा असं म्हटलं की मराठी माणूस पंतप्रधान होईल, तो नागपूरचा असेल, म्हणजे रोख देवेंद्र फडणवीसांकडे. आज रामराजे नाईक निंबाळकर जे शरद पवार गटाचे, राष्ट्रवादी गटाचे ते मुख्य नेते आहेत आणि आज ते एका कार्यक्रमामध्ये अशा पद्धतीचं विधान करतायत की पंतप्रधानपदी शोभतील तर ते देवेंद्र फडणवीस शोभतील, ही वक्तव्य का सुरू झाली आहेत, नेमकं याचा अर्थ आपण काय काढायचा? याचा जर का आपण विचार केला तर मुळामध्ये एक विचार आपल्याला पहिल्यांदा करावा लागेल की पृथ्वीराज चव्हाणांनी वक्तव्य केलं वक्तव्य केलं ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. आता रामराजे नाईक निंबाळकर वक्तव्य करतायत ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आहेत. म्हणजे अशा पद्धतीच्या वक्तव्यांकडे एक नॅरेटिव्ह सेट केलं जातंय का म्हणूनही बघावं लागेल, किंवा राज्याच्या राजकारणामध्ये ज्याला आपण म्हणतो की विचलित काही करण्याचा प्रयत्न, शेवटी विरोधी पक्ष आहे आणि तो अशा पद्धतीचा प्रयत्न निश्चित करू शकतो, तशा पद्धतीचा हा प्रयत्न आहे का म्हणून सुद्धा याकडे आपल्याला निश्चित बघावं लागेल. आणि तिसरा जर का आपण विचार केला, जसं पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत एकोणीस डिसेंबर, कारण या सगळ्या शक्यता का नाही वाटत? एक तर मुळामध्ये राज्यामध्ये आता महापालिकांच्या निवडणुका आहेत, देवेंद्र फडणवीस अत्यंत मग्न आहेत या सगळ्या रणनीतीमध्ये, महापालिकांच्या रणनीतीमध्ये असतील, पुढे येणाऱ्या जिल्हा परिषदांच्या रणनीतीमध्ये असतील, त्यामुळे राज्यामध्ये तरी अशी कोणत्याही प्रकारची हालचाल वाटत नाहीये. आणि पृथ्वीराज चव्हाण जसं म्हणतायत तसं एकोणीस डिसेंबरला जर का काही खळबळ होणारच असेल तर आज आहे सोळा डिसेंबर, त्यामुळे चार दिवस वाट बघावी. खरंच त्या फाईल्स ओपन होतात का? मग त्या फाईल्समधनं आणखीन काही बाहेर येतंय का? जसं ते म्हणतायत तसं देशाच्या पंतप्रधानाला, आपल्या देशाच्या पंतप्रधानाला पाय उतार व्हावं लागतंय का? आणि मग कोणी मराठी माणूस येतोय का? हे सगळंच बघावं लागणार आहे. आपल्या हातामध्ये वेट अँड वॉच करण्यापलीकडे काही उपाय नाहीये, त्यामुळे आपण सगळेजण एकोणीस डिसेंबरची वाट बघूयाच. काय आहे ते सगळं समोर येईलच. पण विरोधक आहेत, शेवटी विरोधकसुद्धा राजकारण खेळत असतात आणि त्यामुळे अशा पद्धतीची वक्तव्य करून, अर्थात या सगळ्या वक्तव्यांमुळे भाजप गोटातले काही लोक आणि त्यातूनही देवेंद्र फडणवीसांचे समर्थक यांना मात्र खूप आनंद झालेला आहे. पण शेवटी राजकारणामध्ये अशा पद्धतीच्या काही कोट्या करून किंवा काही नॅरेटिव्ह सेट करून लक्ष विचलित करायचं असतं, ते करण्याचा देखील हा एक प्रयत्न असू शकतो. एवढंच आपण या सगळ्या विधानांकडे आणि या सगळ्या घटनांकडे बघू शकतो. तुम्हाला याबद्दल काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.